उद्यापासून वेगळीच.
विधानसभा निवडणुकीचं एवढं रणसंग्राम जेवढं चालू आहे सध्याच्या घडीला आणि त्याचसोबत अनेक वर्षांपासून जो मराठा आरक्षणाचा जो विषय आहे आणि तो विषय जो लागू ठेवलेला आहे आणि जेवढा चालू ठेवलेला आहे मोठ्या प्रमाणात, जे मनोज जरांगे पाटील यांनीही विधानसभा निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये निवडणुकीमध्ये उमेदवार उभे करण्याचं सांगितलं होतं आणि ज्या ज्या ठिकाणी आवश्यक होतं त्या ठिकाणी उमेदवार त्यांनी उभे केले. परंतु त्याचसोबत त्यांनी नवी मुंबईमध्येही उमेदवार उभे केले होते, परंतु त्यांनी हेही सांगितलं होतं त्या उमेदवारांना ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे तर माझा हा आदेश हा अंतिम असेल आणि त्यानुसार नवी मुंबईतील ऐरोली आणि बेलापूर या विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या वतीने उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. परंतु त्या उमेदवारांचाही आणि मनोजदादा जरांगे यांचाही आदेश जो होता की माझा जो आदेश असेल त्यानुसार अर्ज पुढे आपला कंटिन्यू करायचा की माघार घ्यायचा, त्याचनुसार ऐरोली विधानसभेमधून विनोद पोखरकर हे मनोज जरांगे पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून आणि मराठा समाजाला आरक्षणाचा जो न्याय मिळावा यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे हे त्यांच्यासाठी एक कायम उभे असताना, परंतु या सगळ्या गोष्टी मनोज या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटीलांनी जो सांगितला की आता तुम्ही अर्ज मागे घ्या, तर त्यांनी प्रामाणिकपणे त्यांचा जो अर्ज मागे घेतला आणि त्यानंतर हे सगळं होत असताना आज जो एक जाहिरातीमधून सोशल मीडियामधून जो प्रचार केला जातोय, आदेश पाटलांचा यंदा लढायचा आणि जिंकायचा आणि त्याच्यामध्ये मनोज जरांगे यांचा फोटो लढून हे केलं जात आहे, प्रचार केला जातोय, म्हणजे थोडक्यात अपप्रचार केला जातोय. ह्याच गोष्टीबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत ऐरोली विधानसभेमध्ये निवडणूक लढण्यासाठी ज्यांनी अर्ज केला होता आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाने तो अर्ज मागे घेतला होता आणि पुढची काय रणनीती होती हे त्यांना माहित होतं, परंतु स्वराज पक्षाचे जे उमेदवार आहेत अंकुश कदम उर्फ बाबा यांच्या वतीने जी ज्या प्रकारची जाहिरात चालली आहे तेही निवडणुकीचे इच्छुक उमेदवार आहेत, तर त्याबद्दल आता मनोज जरांगे पाटलांचा फोटोही वापरला जातो आणि आदेश पाटलांचा असं बोललं जातंय. तर याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत स्वतः विनोद पोखरकर, आपण जाणून घेऊया त्यांची बाजू काय. दादा, काय सांगाल या संपूर्ण याच्यामध्ये आतापर्यंत या संपूर्ण राजकारणामध्ये मराठा आरक्षण ही एक मुवमेंट होती, या मुवमेंटच्या माध्यमातून या सगळ्या याच्यामधून हे संपूर्ण आता आज मनोज जरांगे पाटलांचा हे लोक फोटो वापरतात आणि आदेश पाटलांचा अशा प्रकारचा विषय मांडला जातोय. तुम्ही उमेदवार होतात, याबद्दल तुमची पहिली काय प्रतिक्रिया?
आम्ही संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा आदेश मानणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे ज्यावेळी मनोज जरांगे पाटील समर्थक म्हणून ऐरोली विधानसभा मतदारसंघातून मी स्वतः अर्ज भरला होता आणि बेलापूर मतदारसंघातून डॉक्टर अमरदीप गरड हे आमचे सहकारी यांनी अर्ज भरला होता.
पण जसा पाटलांचा आदेश आला त्या आदेशानुसार आम्ही आमचे फॉर्म मागे घेतले आणि कुठेही पाठिंबा देण्याबाबतची भूमिका अजूनपर्यंत मनोजदादा जरांगे पाटलांनी संपूर्ण महाराष्ट्रात घेतलेली नाहीये. आज मला आपली ही जी बातमी आहे नवी ऐरोली बाबतची बातमी आपल्या माध्यमातून समजली तेव्हा मला स्वतःला आश्चर्याचा धक्का बसला, कारण अशा प्रकारचा पाठिंबा कुठेही मनोजदादांनी जाहीर केलेला नाहीये. मनोजदादा जी काही भूमिका आहे ती पत्रकारांच्या माध्यमातून मांडत असतात. यामुळे ऐरोली विधानसभा मतदारसंघाबाबत जे काही स्वराज्य पक्षाचे उमेदवार आहेत यांनी जी काय दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे, या अशा पद्धतीची दिशाभूल त्यांनी खरं तर करू नये. उद्या आम्ही या संदर्भामध्ये एक बैठक घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये आम्ही चर्चा करणार आहोत की नेमकं आपल्याला या निवडणुकीमध्ये सकल मराठा समाज म्हणून नवी मुंबई म्हणून आमची काय भूमिका असणार आहे, ही भूमिका आम्ही उद्या जाहीर करणार आहोत. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी मनोजदादा जरांगे पाटलांनी हा आदेश दिला फॉर्म मागे घ्यायचा, त्यानंतर दादांनी एक भूमिका स्पष्ट केली की तुम्हाला त्या त्या मतदारसंघामध्ये जो ताकदीचा उमेदवार असेल, जो उमेदवार निवडून येण्याची ज्याच्याकडे क्षमता असेल त्यानुसार तुम्ही तुमच्या तालुक्यामध्ये म्हणजे तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही भूमिका घ्या, अशा प्रकारचा स्पष्ट आदेश त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांकडून आम्हाला मिळालेला आहे. आज देखील ज्यावेळी मला तुमच्याकडून ही बातमी समजली त्यानंतर मी दादांचे जे काही टीम आहे त्या त्या टीम मधील बांधवांशी संपर्क केला, त्यांच्याशी चर्चा केली, तर त्यांनी देखील मला स्पष्टपणे सांगितलं अशा कुठल्याही प्रकारची भूमिका त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांनी मांडलेली नाहीये. जर अशी कुठली भूमिका घ्यायची असेल तर ती स्पष्टपणे पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी ती भूमिका मांडतील. त्यामुळे आज ही जे काही जनतेची धुळफेक करण्याचं जे काम सुरू आहे किंवा मराठा समाजाची जी आज दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे, या संबंधित उमेदवाराने ही दिशाभूल थांबवावी, अन्यथा आम्हाला वेगळ्या प्रकारची भूमिका त्या ठिकाणी आम्हाला उद्या मांडावी लागेल.
साहेब, मला या संपूर्ण बाबतीमध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये आधी त्यांनी किंवा तुम्ही एक चळवळीमधून उभे राहून राहिलेले नेतृत्वात, परंतु तुम्ही आतापर्यंत मनोज दादा जरांगे यांची ज्या भूमिका होत्या त्यांच्यावर एकनिष्ठपणे हे करा, तुम्हालाही आमदार होण्याची इच्छा आहे, तुम्हाला या सगळ्या गोष्टी, तुम्ही फॉर्म भरला, परंतु मनोज जरांगे दादा पाटील यांनी जो आदेश दिला त्याच्यावर तुम्ही लगेच माघार घेतला आणि या सगळं, परंतु ह्या सगळ्या गोष्टी मनोज दादा जरांगे पाटील म्हणजे जे अंकुश बाबा कदम आहेत जे स्वराज पक्षातर्फे हे करतायत, परंतु आज एवढे छत्रपती आहेत किंवा त्यांची एक तिसरी आघाडी वगैरे या सगळ्या गोष्टी, पण तरी आज त्यांना मनोज दादा जरांगे यांचा फोटो वापरण्याची आणि त्यांच्या मार्फत एक आवाहन करण्याची गरज वाटली. याच्यामधून तुम्हाला काय वाटत नाही, त्यांचा शेवटी स्वार्थ आहे की काय, काय वाटतं तुम्हाला, तुमची काय भूमिका आहे?
एक लक्षात घ्या, सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून 2019ला मी लोकसभा निवडणूक लढवली आणि ती निवडणूक लढल्यानंतर आजपर्यंत आणि यापुढे देखील समाजाचं काम करतोय आणि समाजाचं काम करत राहणार. जेव्हा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची उपोषणं चालू झाली, अगदी त्या क्षणापासून मनोजदादांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी आम्ही काम करतोय आणि मनोजदादांची भूमिका नवी मुंबईसह महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पाठवण्याचा आमचा प्रयत्न असतो.
अशा पद्धतीने आज प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे, त्यांनी ती निवडणूक लढवावी. ते पक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे समाजाच्या नावाचा वापर करणं हे अतिशय चुकीचं आहे. आजपर्यंत आम्ही शांत होतो, परंतु आज त्यांनी अशा प्रकारची भूमिका समाज माध्यमांमध्ये पसरवून खऱ्या अर्थाने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतलेली आहे. कारण आता आम्हाला आमची भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला आजच्या या माध्यमातून तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, कुठल्याही प्रकारचा पाठिंबा हा स्वराज्य पक्षाला किंवा या नवी मुंबईमध्ये अंकुश कदम या उमेदवाराला सकल मराठा समाज किंवा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी दिलेला नाही आणि ही आमची ठाम आणि स्पष्ट भूमिका आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न. मराठा समाजातील उमेदवार जरी असला ह्या सगळ्या गोष्टी, परंतु गनिमी कावा किंवा मनोज जरांगे यांच्या आंदोलनातून स्वतःही मोठे झालेले आहेत ते, म्हणजे जे उमेदवार अंकुश कदम आहे, ह्या सगळ्या गोष्टी राजकारण करणारे लोक हे सगळं पाहताय, हे व्यक्तिगत म्हणून तुम्हाला वाईट वाटतं, कसं वाटतं?
निश्चित या ठिकाणी मला याचा खरंच खंत वाटते की अशा पद्धतीचा वापर का केला जातोय. दुसरा महत्वाचा मुद्दा आपल्या माध्यमातून मला अंकुश कदम यांना सांगायचं आहे, या पोस्ट संदर्भामध्ये अंकुश कदम यांनी जर उद्या सकाळपर्यंत त्यांची भूमिका स्पष्ट केली नाही तर आम्हाला त्यांचा पूर्ण बुरखा फाडावा लागेल आणि त्यानंतर होणाऱ्या परिणामांना पूर्णपणे जबाबदार हे अंकुश कदम असतील, हे आपल्या माध्यमातून मी सांगतो. आम्हाला बुरखा फाडण्याचा पर्यंत आम्हाला जाऊ देऊ नका. हे जे काही तुम्ही कृत्य केलेलं आहे, तुमच्या समर्थकांनी केलेलं आहे, याबाबत उद्याच्या उद्या तुम्ही भूमिका स्पष्ट करा, नाहीतर निश्चित आम्ही त्या ठिकाणी तुमचा बुरखा उद्या फाडू.
तर या ठिकाणी आपण पाहिलं ऐरोली विधानसभेचे जे इच्छुक उमेदवार होते मनोज दादा जरांगे पाटील यांचे जे समर्थक विनोद पोखर यांनी ती भूमिका जाहीर केलेली आहे की मनोज दादा जरांगे पाटील यांनी यांना कोणालाही समर्थन दिलेलं नाही. हे विनाकारण फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून मनोज दादा जरांगे यांचा फोटो वापरून मनोज दादा जरांगे पाटील यांचा आदेश आणि आपला उमेदवार जिंकावा असा प्रकारे फेक नरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जर त्यांनी उद्या हे थांबवलं नाही तर त्यांच्या विरोधात कठोर भूमिका घेण्याचा आमचा हा इशारा असेल, असं सध्या विनोद पोखरकर यांनी सांगितलेलं आहे. रयत क्रांतीसाठी अनिल काकडे, नवी मुंबई.